माझ्याकडे काल एक क्लायंट आले, एक लेडीज आल्या आणि त्यांनी सांगितलं, सर ही मुलगी सातवीला आहे, ती बोलानाच गेली. म्हणले तीन वर्ष झालं ना, पहिले खूप चंचल होती, खूप बोलायची, खूप खेळायची, मोकळं राहायची. आता ना या तीन वर्षापासून ना ती बोलानाच गेली. मी लगेच सांगितलं, तुम्ही स्थलांतर केलंय का? ती म्हणली हा. ती म्हणली तीन वर्षानंतर आम्ही इथं राहायला आलो, पूर्वीचं गाव सोडलं, नगरमध्ये राहायला आलो. म्हणलं तिला एखादा बारका भाऊ आहे का, छोटा भाऊ बारका? ती म्हणली हा बारका भाऊ आहे. म्हणलं हे दोनच कारण आहेत तिला अबोल करण्याचे. तिला अबोल करण्याचे दोनच कारण आहेत. कोणते? एक बारका भाऊ आणि दुसरं स्थलांतर. का माहितीये? स्थलांतर केलं, एका शाळेतून मूल दुसऱ्या शाळेत गेलं. नीट आहे का? एका शाळेतून मूल दुसऱ्या शाळेत गेलं आणि दुसऱ्या शाळेतले नवीन विद्यार्थी, नवीन शिक्षक, नवीन सगळे लोक, त्यांनी बोलायचं बंद केलं. शांत राहिलं ते. शांत राहून शांत राहून शांत राहून तसंच शांत राहिलं. आणि घरात दुसरं मूल जन्माला आलं. घरात सुद्धा परिस्थिती अशी झाली, दुसरं जे मूल होतं छोट, सगळे घरातले सदस्य त्याचा लाड करायला लागले. कुणाचा? बारक्या बारक्या लेकराचा. मोठ्याकडे आपोआपच दुर्लक्ष झालं आणि मग सगळे आजी आजोबा त्यालाच खेळवायला लागले. ले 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 अरे त्याच्याकडे बघ ना. आणि मग ते दूर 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 गेलं, सगळ्यापासून ते दूर दूर गेलं. आजी लहान लेकरालाच बोलते, आजोबा लहान लेकरालाच बोलतात, आई वडील त्या लहान्याकडेच लक्ष द्यायला लागले. परिणामी त्याच्याकडे दुर्लक्ष झालं आणि ते जास्त मिसळायचं त्यानं बंद केलं. त्याच्या बोलण्याकडे पण दुर्लक्ष केलं. ते सांगतं काहीतरी, मम्मी मम्मी, मम्मीचं त्याच्याकडे लक्ष नाही, बाबा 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 त्याच्याकडे लक्ष नाही, तू थांब. आणि त्याला चार दोन वेळा हे जाणवलं, त्यानं मम्मी म्हणायचं बंद केलं, बाबा म्हणायचं बंद केलं, ते शांत राहिला. लक्षात ठेवा, सगळ्यात मोठा परिणाम त्या लेकरावर त्यावेळी होतो, तुम्ही त्याच्या बोलण्याकडे पुन्हा पुन्हा दुर्लक्ष केलं तर त्याच्यामधला न्यूनगंड वाढतो आणि ते मुलं अबोल होतं. मी त्यांना सुद्धा गॅरंटी दिली आहे, एक वर्षभर त्याला माझ्याकडे बसवा, तुमच्या लेकराला बोलकं करतो. शाळेत दुर्लक्ष, घरात दुर्लक्ष आणि व्यक्त होत नाही म्हणून न्यूनगंड वाढतो. न्यूनगंड वाढला की पुढं तुमचं मूल किती शिकलं, काय शिकलं महत्वाचं नाही.
बोलत नाही. व्यक्त न झाल्याचे परिणाम लक्षात ठेवा. तुम्ही जर व्यक्त झाला नाही तर असंख्य नुकसान आहेत आयुष्यामध्ये, असंख्य नुकसान आहे. हो, राजकारणात सुद्धा तेच लोक सक्सेस आहे जे भाषण करते. सतरांजा उचलणारे लोक सक्सेस नाहीत. म्हणून माझं कालच्या कीर्तनात मी एक वाक्य बोललो, टाईट इस्त्रीचे कपडे घालून फक्त नेत्यांच्या मागे पळण्यापेक्षा फाटके कपडे घालून स्वतःचा व्यवसाय चालू करा. ती रील होईल तयार त्याची. नुसतं माग पळून होत नाही काहीच. नेत्याच्या माग नेता बाईट देताना त्याच्या माग उभा राहून काहीच होत नाही. तुम्ही बोललात तर चमकलात. राजकारणात तेच लोक सक्सेस आहे आज. बरं, राजकारणात सोडा, तुम्ही अधिकारी व्हा, सक्सेस तोच आहे जो बोलतो. विश्वास नांगरे पाटलाचं नाव सगळ्याला माहिती आहे आणि त्यांच्या लेवलचे बाकीचे अधिकारी माहित नाही ना हो? नाही माहित. आपल्या जिल्ह्यात कोण अधिकारी माहित नसतो, पण विश्वास नांगरे पाटलाचं नाव सगळ्याला माहिती आहे. का बोलतात? हे जग बोलणाराच आहे. साध्या भाषेत सांगतो, बोलणाराच्या आंबाड्या विकतील, न बोलणाराचे गहू सुद्धा विकत नाहीत. शाळेत त्याच मुलाकडे लक्ष जातं शिक्षकाचं जे बोलतंय. माझं पोरग माझ्याकडे आलं, पुण्यात राहायला होतं त्यावेळी. मला माहित होतं आपण स्थलांतर केलंय तर थोडं परिणाम होऊ शकतो लेकरावर. ते म्हणला, सर पहिले मला माझा मुलगा म्हणला, मला म्हणला पप्पा माझ्याकडे काही लक्ष देत नाहीत शिक्षक इथले. आता गावाकडच्या शाळेत माहित होतं ना, हे व्याख्यात्याचा मुलगा आहे, कीर्तनकाराचा मुलगा आहे, लक्ष द्यायचे. ते म्हणला मी सांगितलं त्यांना तुमचं नाव तरी लक्ष देत नाहीत, म्हणून ते मला ओळखत नाहीत रे. म्हणलं एक काम कर ना, भाषण ठोक. त्यांनी खरंच भाषण ठोकलं. भाषण ठोकल्यापासून त्याला ओळखायला लागले त्याच्या नावानं. म्हणलं माझ्या नावाने कशाला तुझी ओळख करतो, भाषण ठोक, ओळखतील तुला. भाषण ठोकलं, सगळी शाळा त्याला ओळखते. लेकरांना बोलायला लावा स्टेजवर ना. तुमच्या लेकराला पंधरा ऑगस्ट सव्वीस इथंच तुमच्या लेकराला संधी भेटत नाही आणि म्हणून हे सुरू केलं आम्ही संधी देण्याचं काम.